नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया सहाशे वृक्ष लागवड करून केली डोंगरगाव येथे अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी पुणे श्लोक होळकर यांची तीनशे वीसवी जयंती संपूर्ण भारतामध्ये साजरी होत आहे त्याच अनुषंगाने आज हदगाव तालुक्यातील मौजे डोंगरगाव येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सहाशे वृक्ष लागवड करून जयंती साजरी करण्यात आली या वृक्षामध्ये वड पिंपळ व कडुनिंब यासारख्या दीर्घायुषी वृक्षांची लागवड करण्यात आली या कार्यक्रमाला हिंगोली लोकसभेचे खासदार सुभाषराव वानखेडे उपस्थित लोकमाता पुण्य श्लोक आहिल्यादेव होळकर यांची आज त्रिशताब्दी वर्षे या निमित्त तीनशे जयंती आम्ही डोंगरगाव या ठिकाणी साजरी करत आहोत कारण आम्ही दरवर्षी डोंगरगावला जवळपास तीन तीन हजार आतापर्यंत झाडं लावलेली आहेत पण लोकमाता राजमाता पुण्यश्लोक आयलादेव होळकर यांनी आतापर्यंत जवळपास सर्व जातो धर्मासाठी काम केलेलं आहे आणि पुण्याचे काम त्यांनी केले म्हणून त्यांना पुण्यश्लोक आहिल्यादेव होळकर असं संबोधित करतात कारण घाट बांधणे विहिरी बांधणे झाडं लावणे असे सर्व लोकहिताचे त्यांनी कामं केले त्यामुळं एक काय म्हणतात त्याला एक त्यांचं छोटसं काम म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्या जयंतीनिमित्त जवळपास तीनशे झाडं लावणार आहोत लाव झाडं नुसते लावून जमत नाही तर झाडाचं संगोपन सुद्धा या ठिकाणी आम्ही सर्व गावकरी मंडळी करत आहोत या ठिकाणी आमचे वर्षप्रेमी सुद्धा आहेत आमचे आ... मिजगर रामराव मिजगर गुरुजी आहेत कारण त्या विशी त्यांना झाडं लागली आहेत त्यांनी आम्हाला या ठिकाणी झाडासाठी डोनेशन सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे आणि पुढील जे झाडाचं संगोपन आहे ते सर्व गावकरी मंडळी यांनी घेतलेलं आहे त्यानिमित्त या जयंतीनिमित्त सुभाषराव वानखेडे साहेब आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे सर्व जनतेला होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो तीनशेव्या जयंतीनिमित्त जसं की गा बऱ्याच गाव गावोगावी बरेच प्रत्येक जयंतीला डीजे वाजवतात नाच गाणे करतात तमाशे करतात दारू पिऊन ढिंगाणा करतात तसं काही न करता आम्ही या डोंगरगाव मध्ये राजमाता पुण्यश्लोक आहिलाबा होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी जसे पुण्याचे काम केले तसेच आम्ही या ठिकाणी वृक्ष लाव लावगड सहाशे वृक्ष लाव लावगड करून त्यांचं या ठिकाणी संगोपन सुद्धा करणार आहोत आता पण आम्ही या ठिकाणी साडेतीन हजार झाडं लावून त्याचं संगोपन आम्ही जगदंबा माता मंदिर परिसरात केलंय पण यावर्षी आम्ही या ठिकाणी खंडोबा मंदिर आणि बाळूबामाच्या मंदिर परिसरामध्ये जवळपास सहाशे झाडं लावून आम्ही त्याचं संगोपन करणार आहोत त्यानिमित्त या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना मी आमच्या गावकऱ्याच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हदगाव प्रतिनिधी प्रशांत खंदारे ताजा बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअरही करा